नमस्कार. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी अगं शरू इथे येऊन आपल्या कोटेशनच्या फाईलचे सर्व फोटोज काढून गेली आणि ती नक्कीच ऐश्वर्याला मदत करत असणार. तिने ते फोटोज ऐश्वर्याला पाठवले असणार. मुळात ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच हे शरूने केलं असणार, कारण हे टेंडर आपल्याला मिळू नये, ते सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळावं म्हणून ऐश्वर्या धडपड करणार. ते ऐकून जानकी हादरते. जानकी म्हणते, म्हणजे शरुवंश या ऐश्वर्याला मदत करतायत? नाही नाही ऋषिकेश, हे मला पटतच नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी विश्वास ठेव, शरू इथे काय येईल, कशासाठी, एवढे दिवस नाही आली, अगं तिचा यात काहीतरी स्वार्थ नक्की असणार, त्याशिवाय शरू नाही येऊ शकत. तेव्हा जानकी म्हणते, हो म्हणूनच त्या मला म्हणत होत्या वहिनी तू जा मी थांबते इथे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो जेव्हा मी आलो ना तेव्हा ती इथे कपाटाजवळ होती आणि पूर्ण घाबरली मी विचारल्यावर आणि लगेच निघून गेली. तेव्हा जानकी म्हणते, म्हणजे नक्कीच हे सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं असणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, त्या नालायक ऐश्वर्याला मी सोडणार नाही, चल जानकी आत्ताच्या आत्ता शरूच्या घरी आपण जाऊया. आणि जानकी आणि ऋषिकेश शरूच्या घरी येतात, बेल वाजवतात आणि शरू दरवाजा उघडते. समोर बघते तर जानकी आणि ऋषिकेश. जानकी आणि ऋषिकेशला बघून शरू तर हादरूनच जाते. जानकी ऋषिकेश आत येऊन सोफ्यावर बसतात आणि रागाने शरूकडे बघत असतात. शरू खाली मान घालून उभी असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, शरू आता तू बोलणार आहेस की मी बोलू? शरू काहीच बोलत नाही. जानकी म्हणते, शरू वंश बोला, तुम्ही आमच्या घरात का आला होतात, कशासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरून? आम्हा दोघांनाही माहीत आहे तुम्ही आमच्या घरात का आला होतात आणि तुम्ही काय केलं ते. ते ऐकून शरूला धक्का बसतो. शरूला तर थरथराट भरतो. ऋषिकेश उभा राहतो आणि चिडतो आणि शरूला म्हणतो, शरू बोल बोल, तू कोणाच्या सांगण्यावरून आमच्या घरात आलीस? तेव्हा शरू आता घाबरते आणि म्हणते, ऐश्वर्या वहिनीने मला सांगितलं घरात जाऊन टेंडरच्या फाईलचे त्या कोटेशनचे फोटोज मला पाठव, म्हणून मी केलं. दादा प्लीज मला माफ कर, अरे मला पैशांची गरज होती, मी आईकडे पैसे मागितले तर आईने मला दिले नाहीत. ऐश्वर्या वहिनी म्हणाली, मी तुला मदत करते पण एका अटीवर, जर तू माझं हे काम केलंस तर मी तुला पैसे देईन. ते ऐकून ऋषिकेश आणि जानकी हादरतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, शरू तू एवढी कधी गं लालची झालीस? पैशासाठी तू पैशासाठी भावाला तुझ्या फसवलंस, पैशासाठी चोरून तू आमच्या घरात आलीस आणि असं चुकीचं काम केलंस. मी विश्वासही ठेवू शकत नाही माझी बहीण असं वागू शकते. तेव्हा शरू हात जोडून म्हणते, प्लीज दादा वहिनी मला माफ करा, मी हे मुद्दामून नाही केलं. अरे मला पैशाची गरज होती, मला मी हे फक्त पैशासाठी केलं, बाकी काही नाही माझा त्यात स्वार्थ.
तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं पैसे पाहिजे होते तर मला एका शब्दाने बोलली असतीस तर मी काहीतरी करून तुला पैसे दिले असते, पण तू त्या ऐश्वर्याची मदत केलीस हे मला अजिबात आवडलं नाही. तेव्हा जानकी म्हणते, खरंच शरुवंश तुम्ही खूप चुकीच्या वागले आहात. मला वाटलं तुम्ही चांगल्या मनाने मला भेटायला आलात, पण नाही, तुम्ही मनामध्ये काहीतरी कटुता ठेवूनच आलात. मी इथे आपली फॅमिली एक करायला बघते आणि तुम्ही तर ती परत तोडायला बघताय. शरू काहीच बोलत नसते. ऋषिकेश म्हणतो, शरू तू त्या नालायक बाईच्या नादी लागू नकोस. तेव्हा लगेच शरू म्हणते, दादा एक मिनिट, तू वहिनीला असं बोलू नकोस, ती माझी वहिनी आहे आणि ती मला मदत करते, तू करतोस का कधी मला मदत? तेव्हा ऋषिकेश धावत येतो आणि शरूच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, अगं तू हेच ओळखलंस का मला? आत्ता आलेल्या त्या मुलीवर तुझा विश्वास आणि तुझ्या सख्या भावावर तुझा विश्वास नाही. तेव्हा शरू म्हणते, अरे कुठे तू सख्खा भाऊ आहेस माझा, तू तर सावत्र आहेस. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चल जानकी, इथे थांबण्यात आपल्याला काहीच अर्थ नाही. आणि ऋषिकेश जानकीचा हात पकडून तिथून निघून जातो. तर आता जानकी आणि ऋषिकेश मिळून सयाजी आणि ऐश्वर्याला कसं तोंडावर पाडणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.